आपण आपल्या राष्ट्रीय प्रतीकांची ओळख करून घेणार आहोत.
मी भारत माता आहे. मला खूप अभिमान आहे की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. जय हिंद, जय भारत.
बघा, ही आपली भारत माता, आपला देश म्हणजे आपली आई, जिच्या कुशीत आपण विविध भाषा, धर्म, परंपरा आणि आपण सर्व एकोप्याने नांदत आहोत. तिरंगा आपला राष्ट्रीय ध्वज. केशरी रंग ध्येयाचे प्रतीक, पांढरा रंग शांततेचे प्रतीक आणि हिरवा रंग प्रगतीचे, समृद्धीचे प्रतीक. मध्यभागी असलेल्या अशोक चक्र आपल्याला सदैव प्रगतीच्या पथावर चालण्याची प्रेरणा देते. हे आपले राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ. यावर चार सिंह आहेत. हे शक्ती, सत्य आणि एकतेचे प्रतीक आहे. याखालील वाक्य म्हणजे सत्यमेव जयते, आपल्या देशाचे ब्रीदवाक्य. सत्याचाच नेहमी विजय होतो हे सांगतो. हा आहे वाघ, आपला राष्ट्रीय प्राणी. हा शक्तिशाली, धाडसी, आपल्या भारताची ताकद दाखवतो. तसेच निसर्गाचे रक्षण करण्याची आणि वन्यजीव जपण्याची प्रेरणा देतो. टाळ्या होऊ द्या जोरात. रंगीबेरंगी सुंदर असा पक्षी हा आपला राष्ट्रीय पक्षी मोर, जो आपल्या देशाचे सौंदर्य दाखवतो. हे आहे आपले राष्ट्रीय फूल कमळ. कमळ चिखलात वाढूनही स्वच्छ राहते, म्हणूनच हा आपला पवित्रता आणि आशेचे प्रतीक मानले जाते.
फळांचा राजा आंबा, तो सर्वीकडे आवडीने खाल्ला जातो, म्हणूनच आपला राष्ट्रीय फळ म्हणून आंबा हे ओळखलं जातं. हा आपला राष्ट्रीय खेळ हॉकी. हॉकी खेळात भारताने अनेक विजय मिळवले आहेत. आपल्याला आपल्या भारताचा अभिमान आहे. चक दे, चक दे, बोला इंडिया बोला, चक दे, चक दे. आपण खरेदी विक्रीसाठी रुपयाचा वापर करतो, तो आपल्या देशाची अर्थव्यवस्था दाखवतो. हे आहे आपले राष्ट्रीय चलन रुपया. वडाचे झाड खूप मोठे आणि दीर्घायुष्य असते. ते आपल्याला सावली, हवा आणि आधार देते. एकता आणि संरक्षणाचे प्रतीक असे हा आपला राष्ट्रीय वृक्ष वड. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या चिमुकल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी.